नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं लाईफ ऑफ विद्यामध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवते एकदम साध्या सोप्या पद्धतीने न मिक्सर वापरता न हँड मिक्सर वापरता तूप कसं करायचं. तर आता ही जी पद्धत आहे मला आमच्या आईने शिकवलेली आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीने करायचं. लग्नाच्या आधी कधी मी तूप नाही केलं, पण आल्यानंतर इथे त्यांनीच मला शिकवलंय. तर आता ही जी साय आहे ही म्हणजे आपण जशी जशी दुधावर साय येते तशी मी ह्या वाडग्यामध्ये काढून ठेवते. आणि ही जी साय आहे ना मी जशी जशी काढते तसं आतमध्ये वरच्या फ्रीजरमध्ये ठेवते. मग ती जेव्हा आपल्याला ते साय पूर्ण भांडं माझं भरलं की जेव्हा करायचं असतं तेव्हा मी सकाळपासून आधी काढून ठेवते. काढल्यानंतर ते म्हणजे फ्रीजरमध्ये असल्यामुळे ते घट्ट होतं, नंतर सगळी ही नरम होते. मग त्या फ्रीजरमध्ये मुळे ठेवल्यामुळे काय होतं की त्याचा वासही येत नाही आणि तुपाचाही वास येत नाही. आणि म्हणजे तूप केल्यानंतर घरामध्ये कधी कधी असा खराब वास येतो, तसा अजिबात वास येत नाही. तूप पण छान लागतं आणि बेरी पण खूप छान लागते आणि ताक पण छान होतं. तर आता मी हे बघ, आता हे पहिले ह्या भांड्यात काढून घ्यायचं पूर्ण. आता हे नरम झाली बरं, सकाळपासून काढून ठेवली मी आज. आणि पहिले कोणी कोणी पहिलेच त्याच्यात आधी दह्याचं विरजण टाकून ठेवतात, पण आम्ही आधी नाही टाकून ठेवत. आता हे काढलं की ह्याच्यात हे 2 चमचे दही टाकायचं, आपलं साधं दही थोडंसं विरजणासाठी, आणि हलवून असं हलवून घ्यायचं ते. आणि एक थोडा वेळ ठेवायचं, एक 15-20 मिनिटं दही टाकून. आता मी हलवते आणि एक 10-15 मिनिट ठेवते आणि मग तुमचे परत तुम्हाला भेटते. म्हणजे हे बघा, आता ह्याच्यात दही टाकून ठेवले मी, आता अर्धा तास झाला त्याला. आता हे असं कंटिन्युअस हलवत राहायचं, एक 5 ते 10 मिनिट ना असं चमच्याने हलवत राहायचं. मग ते पाणी असं दह्याचं पाणी वेगळं होतं साईचं आणि हे वेगळं होतं. नाही मिक्सर लागत नाही, हँड मिक्सरचे भांडे भरवा, असे पसारा होत पण पटकन होऊन जात. एकदम साधी सोपी पद्धत आहे. परत तूपही चांगलं होतं, वास येत नाही काही नाही. तूप केलं की नाही घरात कळतही नाही. नक्की तुम्ही करून बघा एकदा हे असं. असं झालं हे बघा, हे चमच्याला चिटकत नाही. साय जेव्हा होते तेव्हा असं चमच्याला चिटकत नाही. आता उन्हाळा आहे ना म्हणून मी ह्याच्यात गार पाणी टाकते, यात नॉर्मल पाणी टाकलं तरी चालतं. झालंय आता हे पाणी टाकलं की हे असं <clears throat> लोणी वर येतं आणि हे बाजूला होतं.
आता हे ना आपण पाणी काढून घेऊ. झाले बघ, लोणी आले बाबर, दिसले काय बा? ते पाणी बाजूला होतं. आता हे ताक आहे, हे बाजूला काढून घेऊ आपण. चांगले 1-2 पाण्याने हे लोणी धुवून घ्यायचं, म्हणजे मग बेरी कमी निघते. बघूया. आता परत एकदा आपण गार पाण्याने हे धुवून घ्यायचं. जेवढं आपण जास्त वेळा 2-3 वेळा धुना तेवढं बेरी पण कमी निघते आणि तूपही पटकन होतं आणि वास पण येत नाही. फक्त एकच आहे की ही साय होते ना तेव्हा फ्रीझरमध्ये ठेवायची, खालच्या फ्रीजमध्ये आणि वरती फ्रीझरमध्ये ठेवायची आणि का करायचं आणि त्याच्यात ती सकाळी काढून ठेवायची, दुपारपर्यंत ते होऊन जाते व्यवस्थित. हे बघ, हे झालंय. आता हे परत एकदा काढून घेते मी. अजून एकदा धुते मी, 3 वेळा धुते मी साधारण. आणि हे जे ताक आहे ना, आता हे आंबट नाही आज होणार, पण सकाळपर्यंत ते व्यवस्थित आंबट होईल. ते प्यायलाही तुम्ही वापरू शकता. कढी करणार असेल तर कढीला तर एकदम मस्त कढी होईल त्याची. काही तुम्ही ताकाचं ते करू शकता, पण आता नाही होणार ते, सकाळपर्यंत होईल आंबट. बाहेर ठेवायचं, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, सकाळपर्यंत आंबट होऊन जाईल. असं स्वच्छ धुवून घ्यायचं बघ. मस्त लोण्याचा गोळा झाला बघा, बटर.
आता याच्यात चमचा ठेवायचा आणि गॅसवर ठेवून द्यायचं. थंडीत एकदम छान होतं. आता सध्या उन्हाळा आहे ना, पण थोडं कमी निघालं तो. हे बघा मंडळी, हे झालंय आता हे लोणी. <laughs> आता मी हे याच्यावर ठेवते आणि त्याच्यामध्ये चमचा टाकायचा, नाही तर ओतू जातं ते. आता बारीक गॅसवर ते पगळेल ते. पहिले थोडा मोठा केलं तर चालेल, पगळेल. एकदा पगडलं का मग बारीक करा गॅस. आता काय आहे, घरचं तूप ते घरचंच शेवटी. हे आमचं म्हशीच्या दुधाचं आहे, गाईच्या दुधाचं पण होतं. गाईच्या दुधाला थोडी कमी साय येते, म्हशीचं तूप आहे आमचं. तर ते थोड्या वेळाने पगळेल, पगळलं का थोडा बारीक कमी कमी करून देतो. आता थोड्या वेळाने आपोआप ते मस्त पगळून जाईल. तर तूप झालं की दाखवते मी, थोडं थोडं मधून मधून दाखवते.
थोडंसं जोरात करायचं, ते उकळी फुटली की मग बारीक करून ठेवायचं. ते आपोआप तूप पाणी ते बाजूला दिसतं होताना.
हे बघा मंडळी, होतंय आता हे. उकळी त्याला आली आहे ते, तर ते म्हणजे हळूहळू होतंय पा तूप, थोडासा वेळ लागतो त्याला. तर हे बघा मंडळी, झालंय आता हे तूप. हे पुन्हा असं ट्रान्सपरंट दिसतं खालचं, ही बेरी वेगळी होते आणि हे तूप एकदम झालंय. आणि हे जे तूप झालंय ना, तर हे तूप कसं होतं तेही मला माहिती नव्हतं, आमच्या आहोंनी सांगितलंय मला. हे पूर्ण असं ट्रान्सपरंट झालं का समजायचं झालंय, तेव्हापासून मला ते समजायला लागलंय बघ. आता मी हे या डब्यात गाळून ठेवते आणि आम्ही काही फ्रीजमध्ये वगैरे ठेवत नाही, हे व्यवस्थित बाहेरच व्यवस्थित छान राहतं. आता या डब्यात मी गाळून घेते, गरम गरमच गाळून घेतो आम्ही.
आणि जी ही बेरी पण निघेल ना, ही गरम गरम तुम्ही खाल ना साखर टाकून खूप मस्त लागते. तरी यावेळेस थोडी जास्त निघाली बेरी, नाही तर माझे कमी निघते. सांगते ना, उन्हाळा आहे ना, त्यामुळे तूप थोडंसं यावेळेस माझं कमी झालं आणि त्याच्यामुळे दूध पण थोडं कमी जास्त घेण्यात आलं ह्या महिन्यात. नाही तर बेरी पण काही निघत नाही आणि तूप पण छान निघतं. आता हे गाळून घेते आणि ही बेरी वाटीत काढली का आंबट लागत नाही, काही नाही, एकदम मस्त लागते. आता हे असं गाळून वरण भात, फोडणीची खिचडी, गोड आंबट वरण ह्याच्यामध्ये मस्त आपलं घरगुती तूप रेडी. तर मंडळी, आजची जी मी साईपासून आपलं तूप बनवतात ती रेसिपी, आमच्या आईने शिकवलेली रेसिपी, एकदम साध्या सोप्या पद्धतीची, तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर बेल बटन प्रेस करून सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.